करून संजय राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. balasaheb thackeray brand होते, तुम्ही brand नाही असं फडणवीस म्हणाले होते आणि त्याला राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं अरे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा brand आहे, आमचा brand आहे, आमचा brand आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा brand तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट shiv sena प्रमुख balasaheb thackeray हा brand होता, तुम्ही brand नाही आहे. नुसतं नाव लावल्याने कोणी brand बनत नाही.
हे काय brand आहे? हे brand नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, brandy औषध म्हणून घ्यायची, यांची brandy म्हणजे विष आहे maharashtra साठी. ठाकरे हाच brand आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा याची.